नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी टाचांना भेगा पडणे म्हणजेच टाचांची जी त्वचा आहे ती कोरडी पडणे, जाड आणि घट्ट होऊन त्याला तडे जाणे यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. आणि अशा या टाचांना भेगा पडल्या तर यामुळे वेदना तर होतातच, परंतु संसर्गही वाढू शकतो. तर या टाचांच्या भेगा ज्या आहेत या सहजतेने घरच्या घरी बऱ्या व्हाव्या यासाठी घरगुती आणि रामबाण असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. टाचांना भेगा पडण्याची वेगवेगळी कारणे असू शकतात, जशी कोरडी हवा. विशेषतः हिवाळ्यात हवामान कोरडे असल्यामुळे त्वचेतील ओलावा जो आहे तो कमी होतो आणि यामुळे हिवाळ्यात आपल्या टाचांना भेगा पडतात. तसेच चुकीच्या चपला म्हणजेच उघड्या चपला, सँडल घातल्याने टाचांना थेट हवा लागते व ते कोरडे होतात. यामुळे उघड्यावर चालणे हे देखील याचे एक कारण होऊ शकते. तसेच जास्त वेळ उघड्यावर कठीण पृष्ठभाग असेल त्या ठिकाणी जर आपण उभे राहिलो तर यामुळे देखील टाचांवर ताण येतो व यामुळे देखील असे होऊ शकते. किंवा एक्झिमा, सोरायसिस यासारख्या आजारांमुळे देखील या समस्या उद्भवतात. तर असो, यापासून बचाव करण्यासाठी मॉइश्चरायझरचा वापर करणे, सौम्य स्क्रबिंग करणे, पाणी भरपूर पिणे व टाचा स्वच्छ धुणे या छोट्या छोट्या गोष्टींकडे जरी तुम्ही लक्ष दिले ना तरी देखील या समस्या उद्भवणार नाहीत. तर असो, जरी आपल्याला टाचांना भेगा पडल्या असतील तर यासाठी आपल्याला याप्रमाणे कोकमचे मेण म्हणजेच व्हॅक्स मिळते. हे व्हॅक्स आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील सहजतेने मिळून जाते. तर एका पात्रामध्ये हे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. अगदी नरम असते, आपल्याला हवे तितके आपण एका वेळेस हे घेऊ शकतो. हे बघा, अगदी नरम असे असते हे. आता आपण मंद आचेवरती हे छान गरम करून घ्यायचे आहे. याला थोडी जरी हीट लागली की लगेचच हे मेल्ट होते, म्हणजेच याचे लगेच तेल तयार होते. याप्रमाणे हे छान वितळून झाले की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करून गरम गरम असतानाच यामध्ये एक छोटासा भीमसेनी कापूरचा तुकडा टाकायचा आहे. हे थोडेसे बारीक करून टाकले तरी देखील चालेल. या गरम तेलामुळे हे लगेचच मिक्स होऊन जाते, मेल्ट होऊन जाते.
आणि यातच एक छोटासा चमचा भरून साजूक तूप टाकायचे आहे. येथे मी घरच्या तुपाचा वापर करत आहे. आपल्याकडे जर घरचे तूप असेल तर याचा वापर करा, नसेल तर बाहेरचे साजूक तूप देखील आपण यासाठी वापरू शकतो किंवा साजूक तूप नसेल तर याऐवजी खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. हे छान मिक्स करून घ्या. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स झाले की अगदी एकजीव होते. हे तयार झालेले मिश्रण एका छोट्याशा डबीमध्ये नॉर्मल गरम गरम असतानाच टाकून द्या, म्हणजे याची आपल्याला छान क्रीम तयार होऊन मिळेल. हे थोडे थंड झाले की लगेचच सेट होऊन जाते. हे बघा, याप्रमाणे ही क्रीम आपल्याला तयार होऊन मिळते. तयार झालेली क्रीम रात्री झोपण्यापूर्वी पाय प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व ज्या ज्या ठिकाणी तळपायांना आपल्याला भेगा पडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी ही क्रीम भरून घ्यायची आहे. तसेच या क्रीमचा वापर आपण चेहऱ्यावर देखील त्वचा कोरडी पडू नये, सॉफ्ट, सुंदर व सतेज राहावी, त्वचा मुलायम राहावी, मृदू राहावी यासाठी देखील करू शकतो. यामुळे पायांच्या देखील भेगा भरून निघतात व चेहरा देखील सॉफ्ट, सुंदर व सतेज होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.